सेमी फायनल पाच सुटला आणि पाच मध्ये या ठिकाणी लढत चालू.
सात गाड्या पाहतायत, सात गाड्यांच्या मध्ये लढत चालाय. लक्ष द्या, सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत,
सुंदर अशी लढत चालू. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते चिक्की आणि लक्षाची गाडी ऑलराऊंडर फाडावर काढून खा.
मागे बघाव,
चला पलीकडे सुंदर अशी गाडी पळते चिक्की आणि लक्षाची गाडी ऑलराऊंडर फाडावर काढून खा.
मागे बघाव.